मित्रांनो, पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, talathi पदभरतीची आपण बऱ्याच दिवसापासून वाट बघत आहात. त्या अनुषंगाने मित्रांनो, talathi महापदभरती दोन हजार एकोणीसची जाहिरात ही आलेली आहे आणि ही जाहिरात नांदेड जिल्ह्यातील महापरीक्षा पोर्टलमार्फत राज्यातील गट क संवर्गातील talathi पदांसाठी सोबत जोडलेल्या विवरणपत्रामधील नमूद पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे आणि नांदेड जिल्ह्याकरता ही तलाठ्याची भरती आहे. एकूण बासष्ट जागा आहेत. त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यासुद्धा जाहिराती आलेल्या आहेत, परंतु काही कारणास्तव त्याचे अपडेट मी आपल्याला दिले नाहीत. परंतु talathi पदभरतींची जाहिरात आपल्या निदर्शनास आणत आहे ॲडव्हान्समध्ये आणि या भरतीकरता एकूण बासष्ट जागेसाठीची ही भरती होणार आहे नांदेड जिल्ह्याकरता. याच्यामध्ये बघू शकता आपण, अ ज अजाकरता पाच जागा आहेत, त्यानंतर अ ज करता तीन जागा, वि जा अ करता जागा नाही आहे, भज ब करता जागा नाही आहे, भज क करता एक जागा आहे, विशेष मागास प्रवर्गाकरता एक जागा, इतर मागासवर्गीयाकरता सात जागा आहेत आणि त्या सात जागेचं जे आरक्षण आहे ते समांतर आरक्षण इथे दाखवलेलं आहे. त्यानंतर एस ई बी सी आठ जागा आहेत, सर्वसाधारणकरता सहा आणि उर्वरित दोन आहेत, त्या दोन महिलांकरिता आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरता चार जागा आहेत, सर्वसाधारण दोन आहेत, एक महिलांकरिता आहे आणि एक माजी सैनिकाकरता. खुल्या प्रवर्गामध्ये तेरा जागा आहेत आणि त्याची वर्गवारी इथे दिलेली आहे, आपण बघून घ्यायची आहे. मित्रांनो, पेसा अंतर्गत एकोणीस जागा आहेत आणि ह्या स्थानिक उमेदवारांना जे आदिवासी बांधव आहेत त्यांच्यासाठी आहेत एकोणीस जागा. अशा एकूण बासष्ट जागांकरता ही तलाठ्याची पदभरती नांदेड जिल्ह्यांसाठी होणार आहे. वरील पदांसाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत खालील विवरणपत्र नमूद केल्याप्रमाणे त्या त्या प्रवर्गातील पात्र उमेदवारांकडून सदर जाहिरातीद्वारे दिनांक एक मार्च दोन हजार एकोणीस रोजी रात्री दहा वाजतापासून तेवीस बावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी पर्यंत महापरीक्षा डॉट गव्हर्मेंट डॉट इन या संकेतस्थळावर अर्ज हे मागविण्यात येणार आहेत. याद्वारे असे देखील आवाहन करण्यात येत आहे की जाहिरात प्रसिद्धीच्या दिवसापर्यंत म्हणजेच अठ्ठावीस दोन दोन हजार एकोणीस रोजी सदर जाहिरातीमध्ये नमूद पदसा पदांसाठी आवश्यक अर्हता पात्रता धारण करीत नसलेल्या उमेदवारांनी अर्ज सादर करू नये. तर मित्रांनो, ॲडव्हान्समध्ये आपल्या सर्वांपर्यंत ही जाहिरात पोहोचवलेली आहे. त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यासुद्धा जाहिराती आलेल्या आहेत. तर आपण नक्कीच या जाहिरातीचा लाभ घ्यायचा आहे. असेच प्रकारे सर्व जिल्ह्याच्या महसूल विभागाच्या जाहिराती ह्या तलाठीच्या येणार आहेत. ॲडव्हान्समध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे. मित्रांनो, जर आपण आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मनामध्ये काही शंका प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.